नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी एक न्यूजपेपरमध्ये एक बातमी होती, GCC TBC संगणक टायपिंग आणि त्यानंतर लघुलेखन जे काही आहे, लघुलेखन म्हणजेच काय, शॉर्टहँड, या संदर्भातली एक माहिती होती की त्या विद्यार्थ्यांना म्हणजे जे पास झालेले जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्यासाठी काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून हा जो कोर्स आहे तो त्यांना पूर्णपणे मोफत करणार येणार आहे. ही अशी एक ती जाहिरात होती, एक पेपरचं असं कात्रण होतं. ओके, तर ती जी माहिती आहे त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती देण्यासाठी मी हा आजचा एक व्हिडिओ जो आहे तो वेगळा बनवत आहे. नॉर्मली कसं असतं, हे जे काही टायपिंगचा जो कोर्स आहे किंवा शॉर्टहँडचा हा जो काही कोर्स आहे तो आपल्याला विविध नोकऱ्यांसाठी आपल्याला आवश्यक असतो आणि या कोर्ससाठी आपल्याला काही ठराविक जी काही कोर्सची फीज आहे ती आपल्याला ती भरावी लागते. पण ही जी काही योजना आहे या योजनेच्या मार्फत जे विद्यार्थी पास होणार आहेत, नापास नाही, जे विद्यार्थी परीक्षेमध्ये पास होणार आहेत त्या विद्यार्थ्यांना अमृत नावाची जी काही संस्था आहे त्या संस्थेच्या मार्फत त्यांना त्यांची जी भरलेली फीज आहे, त्यांनी जी इन्स्टिट्यूटमध्ये जी काही भरलेली फीज असते ती त्यांना काय केली जाणार आहे, त्याचा परतावा केला जाणार आहे किंवा त्यांना ती रिटर्न केली जाणार आहे, अशी ती योजना आहे. सध्या तरी महाराष्ट्र शासनाचा जो काही टायअप आहे तो सध्या अमृत संस्थेशी झालेला आहे. पण येणाऱ्या काही काळामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की येणाऱ्या काही काळामध्ये सारथी, बार्टी किंवा महाज्योती यासुद्धा संस्थेशी ते काय करणार आहेत, करार करणार आहेत. आणि असं जर झालं तर जे काही स्टुडंट ह्या कोर्ससाठी एनरॉल होतात ते त्या स्टुडंट्सला बराचसा फायदा होऊन जाईल. आता ही जी काही योजना आहे ते जे काही खुला वर्ग आहे, खुल्या वर्गातील जे आर्थिकरित्या जे काही दुर्बल आहेत त्या लोकांना ह्या योजनेचा फायदा होणार आहे. ओके, पण ही योजना पुन्हा एकदा सांगेल की ही योजना जी आहे ती तुम्हाला ओपन कास्टवाल्यांना आहे, बाकी अजून तरी दुसऱ्या इतर कुठल्या कास्टवाल्यांना नाही आहे. आणि पुन्हा एकदा सांगेल की जे विद्यार्थी पास होणार आहेत त्यांनाच या संधीचा जो काही आहे तो फायदा करून घेता येणार आहे. आता तुम्हाला याची जी काही पूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला कुठे मिळून जाईल, तर स्क्रीनवर मी दोन वेबसाईट दिलेल्या आहेत.
पहिली ती म्हणजेच www.mahaamrut.org.in ही पहिली वेबसाईट आहे आणि दुसरी जी वेबसाईट आहे www.mscepune.in, ह्या त्या दोन वेबसाईट आहे. MSC Pune जी आहे त्यावर अजून काही नोटिफिकेशन वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये, पण mahaamrut.org ही जी काही साईट आहे त्या साईटवर मात्र ह्या योजनेच्या संदर्भात संपूर्णपणे माहिती त्यांनी दिलेली आहे. ओके, तर मग तुम्हाला काय करायचं आहे ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला ही जी साईट दिसते ह्या साईटवर तुम्हाला म्हणजे तिथे जायचे, आपल्या क्रोममध्ये तुम्हाला तिथे टाकून आणि ती साईट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर कंटिन्यू नावाचा एक ऑप्शन येतो, त्या कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर त्यांच्या स्क्रोल बारवर स्कीम नावाचा एक ऑप्शन आहे. त्या स्कीम नावाच्या ऑप्शनवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथे GCC TBCच्या संदर्भातली ही जी काही सवलतीचा जी काही माहिती आहे ती तुम्हाला तिथे भेटून जाईल. मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये त्याचे स्क्रीनशॉट जे आहेत ते तुमच्यासाठी टाकून देईल. त्याच्यामध्ये तुम्ही जर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या योजनेच्या संदर्भातलं पूर्ण माहिती मिळणार. म्हणजेच काय की योजनेचा उद्देश काय आहे, लाभार्थीची म्हणजे जो काही लाभार्थी आहे त्याची पात्रता काय असायला हवी, पात्रता काय असायला हवी की तो टायपिंग पास विद्यार्थी असायला पाहिजे. ओके, आणि आता हे जे काही जून महिन्यामध्ये ज्यांची काही एक्झाम झालेली आहे ते एक्झामचे विद्यार्थीसुद्धा ह्या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. पण अजून सध्या अर्ज चालू झालेले नाही आहेत. सध्या त्याची माहिती जी आहे ती तुम्ही पूर्ण समजून घ्या व्यवस्थित, कारण त्यांनी काय अट घातलेली आहे की पास विद्यार्थी हवा, पण अजून रिझल्टच लागलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण पास विद्यार्थी कसं ठरवू शकतोय, त्याच्यामुळे अजून लिंक नाही आहे त्या संदर्भातली. पण त्या अगोदर ह्या ज्या दोन्ही ज्या साईट्स आहेत, कारण तुम्हाला ते ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, ह्या ज्या दोन्ही ज्या साईट्स आहेत त्या दोन्ही साईट तुम्ही कुठेतरी नोट करून ठेवा आणि तुमचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही त्या साईटला पुन्हा भेट देऊ शकता, तिथे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळून जाईल. पण आतासुद्धा तुम्ही ही बाकीची जी काही माहिती आहे ती तुम्ही त्याच्यावर चेक करू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अजून काय माहिती आहे, अर्ज करण्याची पद्धत वगैरे कशी आहे, ते लाभार्थी कशा पद्धतीने निवड करणार आहेत, ते लाभार्थीचे स्वरूप म्हणजे जे लाभाचे स्वरूप, लाभार्थीचे नाही लाभाचे स्वरूप, लाभाचे स्वरूप म्हणजेच काय की तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत. तर जे काही टायपिंगचे जे काही विद्यार्थी आहेत, तर ज्यांनी म्हणजे मराठी करू दे, हिंदी करू दे किंवा इंग्लिश करू दे, 30 40 हे जे काही स्पीड वगैरे करतात ते, तर त्यांना जे आहे ते 6500 ही रक्कम त्यांना मिळणार आहे. आणि ही जी रक्कम आहे तर ती त्यांच्या कुठे जाणार आहे? आधार कार्ड लिंक असलेल्या त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये ही जी रक्कम आहे ती त्यांची जमा होणार आहे. आणि त्यानंतर शॉर्ट हँड, शॉर्ट हँड म्हणजेच काय? लघुलेखन. ह्या विद्यार्थ्यांना किती मिळणार आहे? 5300 अशी ही रक्कम मिळणार आहे. तर मी पुन्हा सांगेल तुम्हाला, मी हा व्हिडिओ जास्त लेंदी नाही केलेला आहे. तुम्ही फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ बघून झाल्यानंतर मी जी तुम्हाला साईट सांगितलेली आहे mahaamrut.org.in ह्या साईटवर तुम्ही जायचे. जे कात्रण होतं, जे न्यूजपेपरचं कात्रण होतं, त्या न्यूजपेपरच्या कात्रणमध्ये सुद्धा ही वेबसाईट त्यांनी दाखवली होती. तुम्ही त्या वेबसाईटमध्ये जा, तिथे स्कीम जो नावाचा जो टॅब आहे त्या स्कीम नावाच्या टॅबमध्ये जा. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला GCC TBC संदर्भातली ही जी काही माहिती आहे, स्कॉलरशिप संदर्भात असं तुम्ही म्हणू शकता, ती तुम्हाला माहिती प्रॉपर तिथे तुम्हाला पाहता येईल आणि ती सुद्धा मराठीमधूनच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला असं काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि याच्या पुढचे असेचही मी तुमच्यासाठी माहितीपर व्हिडिओ घेऊन येईल, पण त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करावं लागेल. तर प्लीज आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.